मित्रांनो, आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता शिवा हा समीरला ढकलून देतो. सर्वांना मोठा धक्का बसतो. तेव्हा शुभांगी धोपाटणं घेऊन पुढे येते आणि शिवाला धमकावत म्हणते की जर एक पाऊल पुढे टाकलं ना तर हे धोपाटणंच डोक्यात घालेन, एक पाऊलही पुढे टाकायचं नाही असं म्हणून ती घरच्या सर्वांच्या संरक्षणासाठी पुढे उभी राहते. तेव्हा शिवा आता रागातच म्हणतो की खूप झालं तुमच्या लोकांचं, तुम्ही असं ना ऐकणारच नाही. तो खिशातून लगेच गन काढतो आणि शुभाच्या डोक्यावर गन रोखतो. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. सर्वजण घाबरतात आणि सर्वजण म्हणतात की शिवा तू हे काय करतोस. त्याचवेळी मकरंद आणि त्याचबरोबर स्वीटी हे दोघेही शिवाला रोखण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु शिवा काही ऐकत नाही. तेव्हा आता शुभांगी पण जरा घाबरते आणि समीर व यशवंतराव यांची तर बोलतीच बंद होते. त्यानंतर आता सर्वजण म्हणत असतात की प्लीज बंदूक खाली कर, पण शिवा रागात असल्यामुळे तो बंदूक तसाच रोखून धरतो आणि मग नंतर शुभाला सर्वजण म्हणत असतात की तू बाजूला हो तेथून, परंतु शुभा आता जागची हलत नाही. ती आता रागातच शिवाकडे पाहत असते. तेव्हा समीर आणि मकरंद हे दोघेही आपल्या आईच्या मदतीसाठी पुढे धावून येत असतात. त्याचवेळी थांबा असं आता मोठ्याने शुभा ओरडते. तेव्हा ती आता रागातच म्हणते की समीर आणि मकरंद कुणीही जागचं हलायचं नाही, अजिबात पुढे यायचं नाही. समीर म्हणतो आई पण तुझा जीव. मग आता ती म्हणते मला काही होत नाही, तुम्ही अजिबात हलू नका जाग. तेथे आता भाऊ येतात. भाऊ आल्याबरोबर हे सगळं दृश्य पाहतात आणि त्यांनाही मोठा धक्काच बसतो. तेव्हा आता शुभांगी म्हणते भाऊ बरं झालं तुम्ही अगदी वेळेवर आलात, हे माझे भाऊ आहेत ACP Bhausaheb Pondvilkar. आता असं म्हटल्याबरोबर घरातील सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात की भाऊ आता हे ड्रायव्हर आहेत आणि ACP कधीपासून झाले हाच सर्वांना प्रश्न पडतो. परंतु शुभाने बरोबर आता शिवाला शांत करण्यासाठी ही युक्ती लढवलेली असते. मग आता ती म्हणते माझा भाऊ ACP आहे, ACP. आता भाऊंना सुद्धा जरा धक्काच बसतो, मी कधीपासून ACP झालो. पण त्यांना आता सिच्युएशन कशी हँडल करावी हे समजतं आणि मग ते आता अगदी रुबाबात ACP सारखं पुढे येतात. त्यांच्या हातात जी एक पिशवी असते आपली कापडी पिशवी, ते लगेच ते मोठ्या असं ऐटीतच गुंडाळून ठेवतात आणि पुढे येत शिवाबरोबर जे गुंड असतात ना दोन, त्या गुंडांना असा एका झटका देतात आणि त्यांना खाली पाडतात. ते गुंड आता खूप घाबरतात. तेव्हा आता खरंच भाऊ हे ACP आहेत असं आता शिवाला समजतं आणि शिवाच्या हातात जी गण असते ना शुभावर रोखलेली, ते आता हात त्याचे थरथर कापू लागतात आणि पुढे पुढे येत ते शुभाला आता इशारा करतात. मग आता पुढे आल्यानंतर ते अगदी ACP सारखंच वागत असतात.
तेव्हा शुभाला आता जीवात जीव येतो, कारण आता शिवा थोडा घाबरलेला असतो ना म्हणून. तेव्हा शुभाच्या हातात असणारं ते धोपाटणं शुभा आता अशी त्याला दाखवते. तेव्हा शिवा अजूनच घाबरतो. त्यानंतर ती आता म्हणते, चल खाली कर ती बंदूक, माझे ACP जे भाऊ आहेत ना सगळ्यांना असे जेलमध्ये घेऊन जातील तेव्हा तुम्हाला कळेल. त्यानंतर आता लगेच ते गुंड म्हणू लागतात, भाई ऐक ना शिवा भाई, हे लोक ना खूप शहाणे आहेत, शहाणे, खूप हुशार आहेत, ते लगेच इथे ACPला घेऊन आले आहेत. मुंबईचे पोलीस खूप खतरनाक असतात हे आपण वारंवार ऐकतोय, त्यामुळे प्लीज बंदूक खाली कर आता ती भाई. तेव्हा शिवाच्या हातात जी गन असते ना तो असा ती बंदूक घेऊन असा लटलट कापत असतो, थरथर कापत असतो. तेव्हा स्वीटी म्हणते, हो बरोबर आहे भैया, कारण हे पोलीस ना खूप खतरनाक आहेत आणि हे भाऊ तर आहेतच आहेत, त्यामुळे प्लीज भैया तू असं वागू नकोस रे, बंदूक खाली कर ना प्लीज, मी तुला रिक्वेस्ट करतीये, उगीच तू चढकशील असं स्वीटी म्हणते. तेव्हा ते दोन्हीही गुंड आता शिवाचा हात खाली घेतात आणि म्हणतात, इथे राहणं आपल्यासाठी योग्य नाहीये. तेव्हा त्याच्या हातातून ती गन आता खाली पडते आणि आता ती जोरातच खाली गन पडल्यामुळे मधून आपोआपच अशी गोळी सुटते. त्यामुळे आता शिवाला ती गोळी अशी पायाला चाटून जाते आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. आता गन गोळीतून सुटल्यामुळे सर्वजण घाबरतात आणि जोरातच ओरडतात. तेव्हा भैया असं स्वीटी जोरातच ओरडते, कारण एका क्षणी कुणाला समजत नाही की नक्की काय झालंय ते. तेव्हा सर्वजण आता खूप घाबरलेले असतात आणि शिवाकडे पाहू लागतात. तेव्हा मकरंद आता जोरातच शिवा असं ओरडतो. त्याचवेळी आता यशवंतराव म्हणतात, अरे तुझ्या पायाला लागलंय. त्याचवेळी स्वीटी आता पुढे येत असते आपल्या भावाच्या मदतीसाठी, परंतु आता तिचा भाऊ हा असा हात एकदम वर करतो आणि तिला नजरेनेच खुणावून मागे जायला सांगतो. तू मला कोणतीही मदत करू नको, माझ्याजवळ येऊसुद्धा नको असं रागातच म्हणतो. तेव्हा यशवंतराव म्हणतात की बाळा तुला खूप लागलंय, तू चल अगोदर घरात, आपण मलमपट्टी करूयात. मग आता सर्वजण म्हणतात, हो चला घरात. वा म्हणते, हो बाळा चल घरात, तुला खूप लागलंय, मी मलमपट्टी करते, चल बरं बाळा, असं ती त्याला आता हिंदीमधून तोडकं मोडकं बोलत असते. तेव्हा आता तो म्हणतो की घरात? मी तर ही ज्या घरात राहते ना त्या घरात पाऊल देखील ठेवणार नाही, असं रागातच जेव्हा तो आता म्हणतो ना तेव्हा सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. तेव्हा शुभा म्हणते, अरे हट्टीपणा करू नकोस बाळा, तुला लागलंय ना, तू आतमध्ये चल, मलमपट्टी कर. भाऊ म्हणतात चल नाही तर जेलमध्ये. पुढे आता शुभा म्हणते की तू जर आला नाहीस ना तर तुला हॉस्पिटलमध्ये न्यायला लावेल आणि इंजेक्शन द्यायला लावेल. तेव्हा भाऊ, अहो तुम्ही तरी सांगा. तेव्हा भाऊ म्हणतात की चल रे उठ पटकन, नाहीतर मी माझा हिसकाच दाखवेन, असं रागातच ते आता शिवाला म्हणतात, कारण ती गोळी लागल्यामुळे शिवाच्या पायातून रक्त येत असतं. त्यानंतर आता सर्वजण त्याला उचलतात आणि आतमध्ये घेऊन जातात.
त्याचवेळी आता शिवा हा रागातच सगळ्यांकडे अजूनही पाहत असतो आणि कुणीतरी ती गन उचलतं आणि लगेच खिशातसुद्धा ठेवतो. इकडे सीमा मात्र खूप चिडलेली असते, कारण तिला आता तिच्या समीरचा अपमान झालेला अजिबात आवडलेला नसतो. शिवाने ज्या प्रकारे त्याच्या मुस्काटीत मारली होती आणि कशा प्रकारे समीरचा अपमान केला होता ते सगळं आता तिला आठवू लागतं. त्यानंतर आता शिवाला सगळेजण सोफ्यावर बसायला सांगतात, तेव्हा तो आता शांतपणे बसतो, रागातच मकरंदकडे पाहत असतो. काही वेळातच आता त्याला ती जी गोळी लागलेली असते त्यातून अगदी रक्त येत असतं, म्हणून शुभा आता लगेच डेटॉलने ते व्यवस्थित पुसून घेते. मग आता तो म्हणतो, रुको, सांगितलंय ना तुम्हाला एकदा. मग आता शुभा म्हणते, गप्प बसायचं हां, मी त्याच्यावर आता हळद टाकते, असं म्हणून आता ती लगेच त्या जखमेवर हळद लावते आणि त्यानंतर त्याला बँडेजसुद्धा बांधून देते. तेव्हा शिवाला त्रास होत असतो आणि समीर व मकरंद हे दोघेही शिवाकडे पाहतात आणि त्यांच्या आईकडेही. कारण आता या शिवाने आईवर गन जरी रोखली तरीही आई काही त्याची सेवा करायची सोडत नाही, दया दाखवतीच आहे त्याच्यावर अजूनही, असं त्या दोघांनाही मनातून वाटतं. त्यानंतर शुभा म्हणते की नशीब रे तुझं की गोळी नुसती चाटून गेली, जर आरपार गेली असती तर काय झालं असतं. अरे नशीब काही झालं नाही तुझ्या पायाला, आणि एवढा कसला तुला राग रे, अरे स्वतः स्वतःवर गोळी झाडून घेतोस. त्याचवेळी आता भाऊ म्हणतात, राग कसला, तून त्याची बंदूक सुटली, मग गोळी आली बाहेर. त्यानंतर आता हे रक्त गेलं त्यामुळे तुला अशक्तपणा आला असेल, मी तुझ्यासाठी साजूक तुपातला लाडू घेऊन येते, असं आता शुभा म्हणते आणि आतमध्ये जाते. त्याचवेळी आता यशवंतराव म्हणतात की हे चाललंय ना भाऊ, तसंच चालू दे, कारण या लोकांकडे चाकू, सुरा, बंदुकासुद्धा असतील, त्यामुळे जरा सावध राहावं लागेल. तेव्हा मकरंद आणि स्वीटी हे दोघेही भाऊ आणि यशवंतरावाकडे पाहतच राहतात. ते दोघेही आता बोलत असताना शिवा आणि त्याचे साथीदार हे लगेच भाऊंकडे पाहू लागतात. तेव्हा यशवंतराव हळूच म्हणतात, भाऊ अरे तू ACP आहे, जरा नीट वाग, मग आता ताठ उभा राहा ना जरा. तेव्हा भाऊ लगेच असं ACP सारखं ताठ उभे राहतात. त्याचवेळी आता शुभा साजूक तुपातले लाडू घेऊन येते आणि त्याच्या साथीदारांना देत विचार, काय रे तुम्ही काही काम करता की नाही? मग आता ते त्या लाडूवर ताव मारतात, काहीच बोलत नसतात, एकदम शांत असतात. तेव्हा शिवालासुद्धा ती एक लाडू देते. शिवा म्हणतो, मला नको, मी तुला सांगितलं ना एकदा. तरीही शुभा आता त्याला लाडू देतेच आणि खायला सांगते आणि यशवंतरावांना म्हणते, ऐका ना अहो, मला काय म्हणायचंय, उगीच या मुलाची जबाबदारी आपल्यावर नको, आपण ना डॉक्टरांनाच बोलवू. तेव्हा डॉक्टरांना बोलवायचं का असं आता लगेच ते विचारतात.
तेव्हा आता शिवा म्हणतो त्याची काही गरज नाही आहे. त्यानंतर आता शिवा हा रागातच तिथून उठतो आणि त्याच्या साथीदारांना म्हणतो चला रे. मग आता सर्वजण जायला निघतात. तेव्हा स्वीटी पुढे येते आणि म्हणते भैया प्लीज माफ कर मला, कारण आता मकरंदबरोबर माझं लग्न झालं आहे, खूप चांगली माणसं आहेत अरे ही, प्लीज भैया, अरे थांब ना, अरे मला आशीर्वाद दे, मला माफ कर प्लीज भैया. आपल्या दोघांचं जसं नातं आहे ना तसंच इथे सुद्धा सगळ्यांचं एकमेकांबरोबर आहे, अरे खूप प्रेमळ माणसं आहेत ही, असं ती सर्वांबद्दल सांगते आणि माझं आणि मकरंदचं एकमेकांवर खरंच खूप प्रेम आहे असंही म्हणते. त्यावेळी मी अजिबात तुला माफ करणार नाही, तुझा भैया मेला असं म्हणून आता शिवा जायला निघतो. त्याला धड चालतासुद्धा येत नसतं आणि मग त्याचे साथीदार त्याला पकडून पुढे घेऊन चाललेले असतात. मग शिवा रागातच स्वीटीला म्हणतो की हा घे लाडू आणि बस तूच खात, असं म्हणून तो तिच्या हातावर तो लाडू टेकवतो आणि मग तिथून त्याच्या साथीदारांसमवेत जायला निघतो. तेव्हा घरातील सर्वांना धक्काच बसतो की याच्या मनात अजूनही राग आहेच. मग आता स्वीटी ही मकरंदकडे पाहते तेव्हा मकरंद तिला इशारा करून शांत राहा असं म्हणतो. त्यानंतर तो आता पार घराच्या बाहेर येतो. त्याचवेळी स्वीटी आता म्हणते थांब भैया, तुला जर मला माफ करायचं नसेल ना तर करू नकोस, पण तुला एक काम करावं लागेल, ते म्हणजे माझ्या घरातील सर्वांची माफी मागावी लागेल. तेव्हा तो रागातच विचारतो काय, तुझ्या घरातील सर्वांची माफी मी नाही मागू शकत. तेव्हा ती आता म्हणते की तू माझ्या भैयाच्या कानाखाली मारलीस, मी तुला असं नाही जाऊ देणार सर्वांची माफी मागितल्याशिवाय. शिवा रागातच तिच्याकडे पाहतो. त्यानंतर आता स्वीटी म्हणते प्लीज, अरे तुझ्या जखमेवर त्यांनी मलमपट्टी केली आहे, एवढ्या चांगल्या लोकांना तू असं दुखवू शकत नाही. मग आता तो म्हणतो माझ्यासाठी त्यांनी पोलीस बोलवले होते, मी त्यांना कधीच माफ करणार नाही. तेव्हा मकरंद रागातच म्हणतो ए निघ चल निघ. मग नंतर आता रागातच मकरंद म्हणतो माझ्या आईवडिलांनी तुला घरात येऊन दिलं, तुझ्यावर मेहरबानी केली आणि तू काय करतो रे, जी मदत केली तू उलट आम्हाला बोलतोस आणि तू जा, तुझी गरज नाही आम्हाला, आणि तू माझ्या आईवर गण रोखली तर रोखली, आम्हाला धमकीसुद्धा देतोस का, जा तू, तुझी गरज नाही आम्हाला आता इथे. त्याचवेळी आता सीमा ही तेथे येते, तिने पोलिसांना आणलेलं असतं. मग आता हे पहा, हे गुंड आहेत ना ते आमच्या घरामध्ये जबरदस्ती घुसले आणि आमच्या घराची तोडफोडसुद्धा केली, ह्या कुंड्या पहा बरं झाडांच्या, असं म्हणून ती दाखवण्याचा प्रयत्न करते. पोलीस आता सगळं काही पाहतात आणि आता पोलीस आल्यामुळे शिवाला धक्का बसतो. त्यानंतर आता रागातच शिवा म्हणतो काय असे आहेत का तुझे घरचे, मला पोलिसांच्या ताब्यात देत आहेत का, असं म्हणून रागातच तो स्वीटीकडे पाहतो. तेव्हा स्वीटी आणि मकरंद आता घाबरू लागतात, कारण सीमाने हे काय केलं त्यांनाही कळलेलं नसतं. तेव्हा आता सीमा म्हणते हा ह्या म्होरक्यांचा ना लीडर आहे लीडर, त्यामुळे तुम्ही याला अगोदर अरेस्ट करा, असं शिवाकडे बोट करत सीमा म्हणते. तेव्हा पकडा यांना असं रागातच आता पोलीस म्हणतात आणि लगेच शिवाला घेऊन चाललेले असतात. शुभा आणि घरातील सर्वजण धावत बाहेर येतात. सीमा, अगं हे काय चाललंय असं रागातच आता शुभा विचारते. तेव्हा यशवंतराव विचारतात, काय गं सीमा, तू पोलिसांना बोलवलंस का? मग आता ती म्हणते, हो मीच पोलिसांना बोलवलंय. तेव्हा का बरं पोलिसांना बोलवलं असं आता यशवंतराव विचारतात. तेव्हा सीमा म्हणते, याने सगळ्यांसमोर माझ्या नवऱ्याचा अपमान केला आणि त्याच्या कानाखाली मारली. आपल्या घराची काय अवस्था केली तुम्ही बघितलीत ना, आणि त्यांना आता असं सोडून द्यायचं? तेव्हा शुभा म्हणते, अगं पण जरा विचार करायचा, तुला कळतं की नाही काही? तेव्हा समीर आता इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, सीमाचा काहीतरी गैरसमज झालाय. आता पुढे तो म्हणतो की तिने सांगितलं ना तसं काहीही घडलेलं नाहीये. तेव्हा सीमा म्हणते, काय म्हणालास समीर तू? जे काही घडलं ना ते आमचं इंटरनल आहे. त्यावेळी सीमा आता तोंडावर पडते. मग आता समीर म्हणतो, आमची कोणाहीबद्दल काहीही तक्रार नाहीये सीमा, बरोबर आहे ना हे, असं तो आता विचारतो. मग आता समीरने असं बोलल्यावर सीमाचाही नाईलाज होतो. तेव्हा यशवंतराव पोलिसांना आता जायला सांगतात. तेव्हा पोलीस हे आता तेथून जायला निघतात. त्याचवेळी आता स्वीटी म्हणते की भैया थांब ना जरा, अरे ऐक ना माझं. परंतु आता कोणीही तिचं ऐकायला तयार नसतं. म्हणजे शिवा तर खूपच तिच्यावर चिडलेला असतो. त्यावेळी आता मकरंद म्हणतो, स्वीटी तुला शांतपणे सांगतीये ना, तरीही तुला ऐकायला काय होतंय? मग आता तो म्हणतो की अजिबात नाही, मी तिचं काही ऐकणार नाही आणि तुम्हाला तर कधी माफच करणार नाही. मग आता तू जर कधी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तर मग बघच, असं म्हणून तो स्वीटीवर आता हात उगारणार असतो. तेव्हा मकरंद रागातच म्हणतो, ती माझी बायको आहे, माझ्या बायकोवर कुणीही एक बोट जरी उचलला ना तरीही मी त्याचा हात तोडून टाकेन शिवा, असं म्हणून मकरंद आता खूपच भडकतो. तेव्हा सीमा रागातच स्वीटी आणि मकरंदकडे पाहत असते. त्याचवेळी आता घरातील सर्वजण घाबरतात, कारण शिवा हा चिडलेला असतो. त्यानंतर आता शिवा आता म्हणतो की मी काहीही झालं तरी आयुष्यात तुला माफ करणार नाही, तू माझी बहीण नाही, मी तुझा भाऊ नाही, असं रागातच जेव्हा आता तो म्हणतो ना तेव्हा स्वीटी आता खूप रडते. मग आता तू माझ्यासाठी कायमची मेली, तुला इथे राहायचं असेल तर राहा आणि जर माझ्याबरोबर यायचं असेल तर या मकरंदबरोबर कायमचे संबंध तुला तोडावे लागतील, असं रागातच तो म्हणतो. आजपासून तुला कोणी आईबाप पण नाही आणि कोणी भाऊसुद्धा नाही, असं म्हणून तो आता गाडीत बसतो आणि जायला निघतो. तेव्हा स्वीटीला खूपच वाईट वाटतं आणि ती बिचारी आता रडत असते. तेव्हा मकरंद आता तिला शांतपणे समजावू लागतो की तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे तुझ्यासाठी, असं म्हणून आता घरातील प्रत्येकजण तिच्याकडे पाहत असतात आणि सर्वांना तिची खूप काळजी लागलेली असते. सर्वांना तिच्याबद्दल खूप वाईट वाटत असतं. सीमा तर मोठ्या तोऱ्यातच आतमध्ये जाते. तेव्हा समीरसुद्धा आता स्वीटीकडे पाहतो, कारण त्यालासुद्धा तिची काळजी वाटते.
तेव्हा आता सर्वजण एक एक करून घरात जातात. तेव्हा त्या पडलेल्या कुंड्या व्यवस्थित ठेवत समीर आपल्या घराकडे पाहतच राहतो. नंतर शुभा आता रूममध्ये जाते आणि तिला खरंच स्वीटीबद्दल खूप वाईट वाटतं. त्याचवेळी यशवंतराव म्हणतात की काय बापरे, तो स्वीटीचा भाऊ, दोघांमध्ये अगदी जमीन आसमानाचा फरक आहे म्हणायला हरकत नाही. आजचा प्रसंग पार पडला, परंतु एकूण माणूस खूप भयानक आहे अगं. म्हणूनच मकरंद स्वीटीला घेऊन इथे आला. तेव्हा शुभा, आता तुला काय झालं गं, असं आता यशवंतराव विचारतात. ती म्हणते हो ऐकतीये ना मी. तेव्हा एवढं सगळं होऊन देखील त्या बिचारीला किती त्रास होतोय तू पाहिलं ना. अगं स्वीटीकडे बघ जरा, तिला किती त्रास होत असेल, तरीही त्या बिचारीबरोबर तुला बोलावंसं वाटत नाही का गं? तेव्हा शुभा आता रागातच म्हणते तुम्ही काहीही बोला, पण ते आपल्याशी जे काही खोटं बोलले आहेत ना ते काही केल्या माझ्या मनातून अजिबातच जात नाहीये, समजलं? तेव्हा यशवंतराव तिच्याकडे पाहतच राहतात. त्यानंतर आता यशवंतराव म्हणतात कधी कधी आपल्या माणसांसाठी आपण खोटं बोलायचं असतं. तेव्हा शुभा म्हणते तुम्हाला कळतं का, अहो आपल्या मक्याने काय केलं, कलिक म्हणून तिला घरात आणलं आणि अगोदर तिच्याबरोबर लग्न केलेलं असताना किती खोटं बोललाय बरं, सांग बरं तू तो. मग आता यशवंतराव म्हणतात त्यामध्ये तू सुद्धा मोडते हा, कारण तुला माहिती आहे ना तू काय केलंस, असं भाऊंना स्वीटीला वाचवण्यासाठी तू ACP बनवलं बरोबर, आणि मग भाऊसुद्धा ACP झाले, तू खोटं नाही बोलली का? तेव्हा ती म्हणते तेवढं तर होतं असतं हो. त्यानंतर आता अजून कुठे मी खोटं बोलले असं ती आता विचारते. तेव्हा आता यशवंतराव म्हणतात की सीमाने त्या दिवशी मोजणीसाठी माणसं बोलवली होती बरोबर, पण तू काय म्हणाली तुझ्या परवानगीने सीमाने माणसं बोलवली ती मोजणीसाठी, पण तसं होतं का खरोखर? नव्हतं ना, तरीही तू सीमाची बाजू घेतलीसच ना. तेव्हा आता तिला ते सगळे काही प्रसंग आठवू लागतात की आपण सुद्धा त्या दिवशी सीमाला वाचवण्यासाठी खोटं बोललो होतो. पुढे आता शुभा ही स्वतःच्याच नजरेत पडते आणि मग नंतर यशवंतराव म्हणतात सीमाने त्या दिवशी नाही का तो हेअर ड्रायर फेकला होता. तेव्हा आता शुभा एकदम शांत होऊन जाते आणि तिला काहीही सुचत नाही, कारण आपण सीमाच्या चुका झाकण्यासाठी कधी आणि किती खोटं बोललो हे सगळं आता शुभाला आठवत असतं. तेव्हा ती आता जरा गडबडते आणि म्हणते अहो ते म्हणजे ते म्हणजे. मग आता यशवंतराव म्हणतात की बोलूच नको तू काही, त्या सगळ्यांना फक्त आणि फक्त थापा होत्या. तेव्हा शुभा एकदम शांत होऊन जाते आणि विचारते काय हो, म्हणजे तुम्हाला सगळं काही कळलं होतं का? त्याचवेळी आता यशवंतराव विचारतात म्हणजे तुला काय वाटलं मला काही कळत नाही का? मला सगळं कळतं पण मी काही बोलत नाही. तेव्हा ती आता विचारते काय करू मी मग, बोलू का स्वीटी बरोबर?
तेव्हा आता यशवंतरावांनी समजवल्यावर शुभा लगेच खुश होते आणि म्हणते, बोलते मी हा स्वीटी बरोबर. तेव्हा ती लगेच स्वीटीकडे आता जायला निघते. त्यानंतर आता इकडे स्वीटी ही रूममध्ये असते आणि ती खूप रडत असते. तेव्हा आता तिला आठवतं की कशा प्रकारे माझ्या भावाने म्हणजे शिवाने समीरच्या कानाखाली मारली, आपल्या घरच्यांचा अपमान होतोय हे अजिबात तिला पटलेलं नसतं. तेव्हा ती आता समीरकडे पाहतच राहते. तर बिचारा समीर बाहेर हा सगळी झाडं व्यवस्थित करत असतो, जी शिवाच्या भावाने तोडफोड केलेली असते ना, ते सगळं नीट करत असतो. तेव्हा आता शुभा तेथे येते आणि लगेच स्वीटीच्या खांद्यावर हात ठेवते. त्यावेळी स्वीटी आता लगेच शुभाला मिठी मारून खूप रडते आणि म्हणते, प्लीज मला माफ करा, प्लीज मला माफ करा, मी तुमच्यापासून सगळं काही लपवलं परंतु माझी खूप मोठी चूक झाली, मला माफ करा आंटी, असं म्हणून ती आता शुभाची सारखी सारखी माफी मागू लागते. तेव्हा शुभा म्हणते की रडू नको बाळा, अजिबात रडू नको. ती म्हणते, मकरंदने आणि मी खूप मोठं सत्य लपवलं, आम्हाला खरंच माफ करा, परंतु आमचाही नाईलाज होता, घाई गडबडीत आम्हाला हे सगळं करावं लागलंय. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वीटीला अजूनही तिचं मन खात असतं. समीरला आता शिवाने मारलेलं असतं, त्यामुळे स्वीटी आता लगेच घरातील सर्वांची माफी मागते. समीर म्हणतो माफी मागू नको, पण आता सीमा हट्टालाच पेटून राहते आणि म्हणते माझ्या नवऱ्याचा खरंच खूप मोठा अपमान झालाय. स्वीटी आता तिच्या भावातर्फे म्हणजे शिवातर्फे सीमाची माफी मागू लागते आणि म्हणते की प्लीज माफ करा आम्हाला. त्याचवेळी माझी नाही तर माझ्या नवऱ्याची माफी माग असं सीमा रागातच म्हणते. त्यावेळी स्वीटी आता सगळ्यांकडे पाहतच राहते. पुढे सीमा म्हणते, चार चौघामध्ये त्या तुझ्या भावाने ना माझ्या नवऱ्याचा अपमान केलाय, आता तुला भर चौकामध्ये समीरच्या पाया पडून त्याची माफी मागावी लागेल आणि तरच मी समजेल की हिला या घरची सून होण्याची इच्छा आहे, असं म्हणून आता ती स्वीटीसमोर एक वेगळीच अट ठेवते. त्यामुळे स्वीटी आता एकदम शांत होऊन जाते. तर घरातील सर्वांनाही सीमाची अट ऐकून जरा धक्काच बसतो. त्यानंतर शुभा म्हणते, स्वीटी तू बाहेर जायचं नाही आणि भर रस्त्यात सगळ्यांसमोर माफीसुद्धा मागायची नाही. तेव्हा सीमाला खूप राग येतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.